ए आणू मग चल चल म्हणजे मग चल मग चल मग चल, थांबू नको बाहेर. त्या दिवशी सारखं व्हायचं, इथलं पत्तर कसं उडून आलतं भयानक.
पाखरांना काय करायला?
काय वातावरण बिघडलंय मित्रांनो, लय म्हणजे लय बिघडलंय. तुम्ही इथे वारं बघून अंदाज लावू शकता किती वातावरण बिघडलेलं असणार आहे. सध्या पावसाचे थेंब थेंब पण चालू झालेले बघा. हे बघा इकडल्या साईडला पण. मित्रांनो आता दुपारचे वाजलेले आहे साडेबारा आणि साडेबारा वाजता आज आम्ही व्हिडिओची सुरुवात खरंच खूप लेट केलेली आहे. काय झालं?
पप्पा दोरं एका दांडीवर कमून दोरं एका दांडीवर कमून.
काय
दांडीवर
दोघं एका दांडीवर? होय, आता बसले असतील दोघं एका दांडीवर, मी तरी काय करणार त्याला. आज मित्रांनो खरंच खूप लेट झाला आम्हाला व्हिडिओ शूट करायला पण, आणि कसं अनुष्काचे काम वगैरे काय आवरले नव्हते, त्यामुळे काय व्हिडिओ स्टार्टच केला नव्हता. आणि आज आमची चिव पण इकडे नव्हती बघा, चिव होती मावशीच्या घरी.
खाऊच होती त्यांचा.
ए पिल्लू तुला पाणी आणले, पाणी घे तू. हे बघा मित्रांनो आता अनुष्काच्या मागे नवीन काम लागलेले, हे दोन लेकरं सांभाळता सांभाळता हे दोन लेकरं सांभाळायचे, आणि ते वरचे दोन लेकरं आहेत ते तर काय एका जागेवरच असते, त्यांना काय बघायचं कामच नाही. ते पारवे त्यांना तर काय बघायचंच काम नाही, ते तर एकाच जागेवर असतात.
हा
खरंच मित्रांनो अं, भारी करमणूक झाली बरं का आमची. पहिले आमचे मासे होते, आम्ही त्यांना लय सांभाळायचो. आता हे लव बर्ड्स आणलेले बघा आम्ही, तोता कसले भारी आहेत बघा, छान आहेत की नाही? कालच तुम्हाला दाखवलेले आहेत आणि आज सुरुवात पण आमची ह्याच्यापासूनच झालेली आहे. हो इकडे बघ, आणि इकडे बघा वैष्णवी मॅडम पण आलेले आहेत आमच्या इकडं. हाय, कसे आहेत? मस्त आहे का?
गपना गपना.
लय ऊन पडलं बाहेर आहे का नाही? हे बघा मित्रांनो एवढं भयानक ऊन पडलेलं बाहेर. बरं तुम्हाला थंड काय घ्यायचं का? ए आणू आणू हात घालू नको मध्ये चावण. <laughs> उडा नाही पाणी दे, पाडते पाडते.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
ए आणि थंड काय घ्यायचं तुम्हाला? काय घ्यायचं तुला?
मला करून नको बाई, मला कुठं
काय आणायचं मग तुला?
काय नको मला.
दीदी तुला काय आणायचं?
मला
कुल्फी का लस्सी?
कुल्फी.
कुल्फी. वैशू तुला?
कुल्फी.
कुल्फी. ए आण मग तुला कुल्फीच आणू का? <laughs> जा तू कुल्फीच खाणार मला माहिती आहे. तर चला मित्रांनो आता मी काहीतरी एकदा थंड घेऊन येतो, कुल्फी किंवा लस्सी काहीतरी घेऊन येतो. त्याला बाजूला घ्या आणू, त्याला बाजूला घ्या आणू. तर चला मित्रांनो घेऊन येतो आणि लगेच भेटतो तुम्हाला परत. धर, परेशान केलं तुम्ही, परेशान बाबा. बघते बघते दीदी झोपली, मी घेऊन येऊस तर. हा <laughs> धर. हा आणि त्याचा हात बघ ना, आणि हात बघ ना त्याचा.
त्याला खावं वाटतं.
गारे आणू, गारे गारे त्याच्या हातात नाही घे. कुल्फी आणल्यात तुम्हाला. चल बस बस जा, बस ना तू, बस तिकडं. दीदीला उठा ना दिदू. ए पिल्लू, खुशी, ए खुशी, जा झोपली वाटते. तिला उठणार पण मजा नाही आता. पचकाच झाला, एक पडलीच माझ्याकडनं लस्सी, ते वक्ती टाकली, फेकून दिली मी.
कस काय कस काय पडली?
आणि तुला काय ऐकलंस तू मोगा मग?
आता खुशी लस्सी ठेवावं लागेल. खुशी म्हणली होती लस्सी आण, पण कुल्फी खावा.
जा घ्या चला. एवढं ऊन पडलेलं मित्रांनो दुपारचं, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी थंड घेऊन यावा. आणि हे बघा पिल्लू पहिला आमचा काय करायला ते, काय करायला हा
बघा ना टाका आता धडपडा त्याचा किती चालू आहे बघा.
पिल्लू, ए थंड देऊ नको आणि त्याच्या हातात. वैशूला एक दे. ए तुला काय घ्यायचंय? हा
तिथून एक.
तिला कुल्फी दे आणून.
तुमचं लक्ष नसन.
नाही पडलीच माझ्याकडनं, माझ्या हातातनच पडली ना. गाडीवर होतो अचानक एक पडली एक राहिली. त्याला कॅरी बॅग नव्हती दिली ना, एका मी हातात धरल्या होत्या दोन. हे धर, हे वैशू तुला काय खायचं? कुल्फी खायची का? कुल्फीच म्हणली होती ती. कुल्फीला कुल्फी द्यावं लागणार आहे. घ्या. हम्म धर आणू, हे आणू आणू दिलं फ्रीज मध्ये ठेवू का आता?
ठेवून द्या.
तर चला काय या सगळ्यांना. असंच आहे नुसतं मधून बघायचं. ही बघा किती भिवून मध्ये बसलेली आहे आणि ही बघा इकडे सगळं आवरा आवरी करत बसलेली आहे. हे रोजचंच वातावरण झालंय बघा मित्रांनो आमच्याकडलं. एवढं भयानक वारं सुटलंय ना, लय म्हणजे लय रोजच सुटायचे. ते झाड बघा तुम्हाला दिसत असेल ते झाड तुम्हाला दिसत का? ए आणू मग चल चल म्हणजे मग चल मग चल मग चल, थांबू नको बाहेर. त्या दिवशी सारखं व्हायचं, इथलं पत्तर कसं उडून आलतं भयानक.
पाखरांना काय करायला?
काय लाईट ती नको टाकू, साधी टाक. आणि चला हा बस आहे का साईडला? बस बस नाही का बाय तिकडे बस. अयो शरीर कसं का आमची तर हे हे आज लय दिवसांनी आली हो.
अगं दीदी, त्यांच्या खाऊमध्ये सारं पाणी चाललंय त्यांना घेऊन.
अरे ए आणून दुकान दुकान हे लावलंस का
काय
खालचा कोंडा?
मग तुम्ही वरून घेतले ना.
तुला लावला की विचारलं, माझ्यात लक्षात नाही. आज पप्पा बी नाहीत मित्रांनो आमच्या, आज पप्पा गेलेत गावी. मी जस्ट दुकान उघडून बसलो होतो आता की लगेच हे चालू झालं वातावरण असं. चला रे बाबा.
तू तिच्यापेक्षा लहान आहे, पण तू अंगाने जाड आहे म्हणून तू तिथे ती आहे.
काय पिल्लू <laughs>
मी मम्मी मला चौके बघ.
ही म्हणते की मी आणि खुशी आहे.
कोण
<laughs> शरी.
असते. वातावरण बिघडलंय मित्रांनो, लय म्हणजे लय बिघडलंय. तुम्ही इथे वारं बघून अंदाज लावू शकता किती वातावरण बिघडलेलं असणार आहे. सध्या पावसाचे थेंब थेंब पण चालू झालेले बघा. हे बघा इकडल्या साईडला पण पाऊस चालू झालेला आहे, पूर्णपणे इकडल्या साईडला आभाळ आलेलं आहे बघा. हे उन्हाळ्याचे दिवस मित्रांनो असे भयानक असतात ना, लय म्हणजे लय भयानक असतात. आणि पहिली परिस्थिती एवढी बेकार होती मित्रांनो आमची. ज्यावेळेस आमचं हे घर होतं पहिलं त्यावेळेस खोट नाही, ज्यावेळेस पाऊस यायचा ना एवढे भयानक हाल व्हायचे आमचे मित्रांनो, लय म्हणजे लय हाल व्हायचे राव. कारण की या छोट्याशा घरामध्ये सगळं काय ऍडजस्ट करावं लागत होतं आम्हाला. आणि असं पाऊस वगैरे आला ना, आता जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळं माहिती आहे आमच्या घरी पाऊस वगैरे आला जागा नव्हती, कारण जिथं नाही तिथं पत्र गळायचे आमचे, जिथं नाही तिथं एवढी घाण व्हायची सगळी. पण आता खरंच नशिबानं खूप दिवस चांगले सध्या मित्रांनो. हे बघा आम्ही चवळ पण टाकले, तुम्हाला दिसत असेल पत्रावर चवळ पण टाकलेलं आम्ही, कारण तिथं पूर्ण पत्र फुटलेले, तिथं पाणी येत होतं. आता क रोज म्हणजे असं कधी पण पाऊस चालू झाला तरी पण थोडं टिपकं पाणी येतच मध्ये. थांबा आता मी अनुष्का कुठे बोल, अनु खालीच बसा रे खाली. हो काय नाही काय नाही, खालीच बसा म्हणा. ती गेली मला खालना आवाज, कारण वरती वारा सुटला, ती वरती वरती काय करताय खाली या म्हटलं ठीक आहे चला जाऊ द्या मित्रांनो, मी पण जातो खाली आता, कारण चालू झाले वरती. चल मधी गिरावून दे सगळं. मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे बघा आता. आमचे पत्र आता उचकले होते, अनुष्का बाहेर होते त्यावेळेस, एवढी भेली ना मित्रांनो, लय म्हणजे लय भेली. तू कशाला गेली त्या पत्राखाली?
मी ती चवाळ बिवाळ सोडायला फिरते.
काय गरज आहे ना तुला, राहू दे तसंच म्हणलो होतो मी त्याला. त्याला एक तर मित्रांनो सपोर्ट नाही वरून, फक्त आम्ही रस्त्याने बांधलेलं आहे बघा, बाकी काय नाही. ए चल हो माझी चल बरं, लयच वारं सुटायला आणू.
बारिश आ रही है.
बारिश का मौसम. आणि हे बघा आमचे चिल्ले पिल्ले कसे बसले तर, हे कसं इथं पडलंय, ते तिकडे दोघं, इकडं वैशू. हा गेलो ना घे
नो.
बाळा, आता काही नको, थांब नंतर आणू. आता तिकडल्या घरात जात ना, पाऊस यायला लागलाय, बाटली भरून आणायचीच नाही इकडे आणू.
एवढा पाऊस येणार आहे का वाटते भरून आणायला?
नाही पण तात्पुरतं स्वयंपाक राहिला पाहिजे तुझा करायचा, अजून एवढा पाऊस येणार आहे का?
करता येईल ना, करता येईल बघा.
हा.